फलटण डॉक्टर संपदा यांच्या आत्महत्या प्रकरणी दर तासाला नवनवीन आणि धक्कादायक माहिती समोर येत आहे, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रकरांच्या नजरा या घटनेवर आहे. मुख्य आरोपी निलंबित P S I Gopal Badne याच्या शरणागतीनंतर आता दुसरा आरोपी समजला जाणारा आणि डॉक्टर संपदा यांना रूम भाड्याने देणारा घरमालक प्रशांत बनकर याची भूमिका अधिक स्पष्ट होऊ लागलेली आहे. काही वेळापूर्वी बनकरच्या बहिणीने या प्रकरणावर आपलं मत मांडलं होतं. बनकरची बहीण म्हणाली, या प्रकरणात माझ्या भावाला विनाकारण ढकलल्या जातंय, माझ्या भावाची काय चूक? मित्रांनो, आत्महत्येपूर्वी महिला डॉक्टरने हॉटेलमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचे तपासात समोर आले, पण त्यांनी हॉटेलवर जाण्याचा निर्णय का घेतला हा मोठा प्रश्न होता. आता या प्रश्नाचं उत्तर पोलिसांच्या हाती लागलं आणि हॉटेलवर जाण्याचं कारण समोर आलं. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी प्रशांत बनकर याच्या घरातील वरच्या मजल्यावर पीडित डॉक्टर गेल्या आठ ते दहा महिन्यापासून भाडेकरू म्हणून राहत होत्या. आत्महत्येच्या आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी रात्रीच्या वेळी डॉक्टर संपदा आणि घरमालक प्रशांत बनकर यांच्यात वाद झाला होता. पीडित डॉक्टर आणि प्रशांत बनकर यांच्यात वाद झाल्यानंतर बनकरने डॉक्टरांना त्या क्षणी घरात राहण्यास मनाई केली. तू आमच्या घरात राहायचे नाही आणि इकडे परत येऊ नये असं बोलून त्यांना हाकलून लावण्यात आले. याच वेळी तिच्या फ्लॅटला बाहेरून कुलूप लावण्यात आलं. ऐनवेळी कुठे जायचं हा मोठा प्रश्न तिच्या समोर उभा राहिला. मित्रांनो, अनेक जण वाईट प्रतिक्रिया करत आहेत, डॉक्टर संपदा ह्या हॉटेलमध्ये गेल्याच का? तर मित्रांनो, रात्रीच्या वेळी भांडण करून एका डॉक्टर तरुणीला घरातून हकलून देण्यात येतं, मग अशा वेळी तिनं जायचं कुठं? म्हणून त्या दोन दिवसासाठी फलटणच्या हॉटेलमध्ये थांबल्या होत्या. त्या खूप मानसिक तणावात होत्या. त्यांच्यावर जो वाईट प्रसंग आला ते भल्या माणसाला हादरून सोडणार आहे. त्यावेळी त्यांनी अनेकदा पी एस I बदने यांना कॉल करायचा प्रयत्न देखील केला, पण पी एस I बदनेने त्यांचा एकही कॉल उचलला नाही. ज्या खोलीत महिला डॉक्टर थांबल्या, खोलीचा दरवाजा दिवसभर न उघडल्याने हॉटेल व्यवस्थापनाला संशय आला. त्यांनी तेवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी चार वाजता दरवाजा उघडला असता डॉक्टर संपदा हे मृत अवस्थेत दिसून आले. तिथून पुढे काही वेळातच संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली. डॉक्टरच्या मृत्यूनंतर आरोपी प्रशांत बनकरवर गंभीर आरोप होत असतानाच त्यांचं कुटुंब पुढं आलं आणि प्रसार माध्यमांसमोर ते प्रशांत बनकरवर लावलेले आरोप फेटाळून लावत होते. प्रशांतच्या कुटुंबियांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार, आमचा मुलगा सरासर निर्दोष आहे. डॉक्टर तरुणी संपदा ह्या आमच्याकडे केवळ भाडेकरू म्हणून राहत होत्या. आमच्या प्रशांतला विनाकारण या प्रकरणात ढकललं जातंय. डॉक्टर महिलेच्या आत्महत्येशी आणि इतर आरोपांशी आमचं किंवा आमच्या मुलाचं कोणताही संबंध नाही, असं सांगत प्रशांतच्या कुटुंबाने त्याची बाजू घेतली. पण महाराष्ट्र पोलीस या प्रकरणात सर्व बाजूंनी तपास करत आहे आणि त्यांच्याद्वारे केलेल्या तपासणीची घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. दोन्ही आरोपींच्या चौकशीतून आणखी मोठे खुलासे होण्याची दाट शक्यता आहे. हे प्रकरण नेमकी कुठे जाऊन थांबणार यावर सर्व महाराष्ट्राच्या जनतेची नजर लागली आहे. या घटनेबद्दल तुमचं काय मत? प्रतिक्रिया द्या. चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.